मी साहित्य दीपक. मी इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकत आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे शिवजयंती. पाहुणी छत्रपती ते झुकतात सर्वांच्या नजरा, पाहुणी छत्रपती ते झुकतात सर्वांच्या नजरा. अशा या शिवबाला माझा मानाचा मुजरा, अशा या शिवबाला माझा मानाचा मुजरा. आज 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणून प्रथमतः शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्या शिक्षकांनी मला बोलण्याची संधी दिली, त्यांचे आभार मानतो आणि माझ्या भाषणास सुरुवात करतो. मी आज तुमच्या समोर बोलणं म्हणजे सूर्याला पणती दाखवल्यासारखं आहे. मी आज तुमच्या समोर बोलणं म्हणजे सूर्याला पणती दाखवल्यासारखं आहे. तरीही काही थोडक्या शब्दात शिवचरित्र व्यक्त करतो. तरीही काही थोडक्या शब्दात शिवचरित्र व्यक्त करतो. शूरवीरांनाही वाटे मरणाची भीती, शूरवीरांनाही वाटे मरणाची भीती, मरणासमोर उभे राहिले काढून छाती, मरणासमोर उभे राहिले काढून छाती. यांनाच म्हणतात शिव छत्रपती, यांनाच म्हणतात शिव छत्रपती. अशा या शिवबाचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. अठरा पगड जातीला एकाच छत्राखाली आणलं म्हणून त्यांना छत्रपती हे नाव मिळाले. बाहेर देशात गेल्यानंतर लोक विचारतात, तुमच्या भारताची ओळख कोणती? त्यावेळेस अभिमानाने सांगतो, शिवाजी महाराजांचा पराक्रम ही आमच्या भारत देशाची ओळख आहे. अशा या शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी झाला. पण जाता जाता एक तुम्हाला गोष्ट आवर्जून सांगायची. शिवजयंतीच्या दिवशी त्यांचे फोटो डोक्यावर घेऊन मिरवत बसण्यापेक्षा, शिवजयंतीच्या दिवशी त्यांचे फोटो डोक्यावर घेऊन मिरवत बसण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घ्या, त्यांचे विचार डोक्यात घ्या. मी साहित्य दीपक. मी इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकत आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे शिवजयंती. पाहुणी छत्रपती ते झुकतात सर्वांच्या नजरा, पाहुणी छत्रपती ते झुकतात सर्वांच्या नजरा. अशा या शिवबाला माझा मानाचा मुजरा, अशा या शिवबाला माझा मानाचा मुजरा. आज 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणून प्रथमतः शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्या शिक्षकांनी मला बोलण्याची संधी दिली, त्यांचे आभार मानतो आणि माझ्या भाषणास सुरुवात करतो. मी आज तुमच्या समोर बोलणं म्हणजे सूर्याला पणती दाखवल्यासारखं आहे. मी आज तुमच्या समोर बोलणं म्हणजे सूर्याला पणती दाखवल्यासारखं आहे. तरीही काही थोडक्या शब्दात शिवचरित्र व्यक्त करतो. तरीही काही थोडक्या शब्दात शिवचरित्र व्यक्त करतो. शूरवीरांनाही वाटे मरणाची भीती, शूरवीरांनाही वाटे मरणाची भीती, मरणासमोर उभे राहिले काढून छाती, मरणासमोर उभे राहिले काढून छाती. यांनाच म्हणतात शिव छत्रपती, यांनाच म्हणतात शिव छत्रपती.
अशा या शिवबाचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. अठरा पगड जातीला एकाच छत्राखाली आणलं म्हणून त्यांना छत्रपती हे नाव मिळाले. बाहेर देशात गेल्यानंतर लोक विचारतात, तुमच्या भारताची ओळख कोणती? त्यावेळेस अभिमानाने सांगतो, शिवाजी महाराजांचा पराक्रम ही आमच्या भारत देशाची ओळख आहे. अशा या शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी झाला. पण जाता जाता एक तुम्हाला गोष्ट आवर्जून सांगायची. शिवजयंतीच्या दिवशी त्यांचे फोटो डोक्यावर घेऊन मिरवत बसण्यापेक्षा, शिवजयंतीच्या दिवशी त्यांचे फोटो डोक्यावर घेऊन मिरवत बसण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घ्या, त्यांचे विचार डोक्यात घ्या.
मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा दुर्वाप होता, मुघलांचा दुर्वाप होता. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी उत्सव करीत आहोत. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श व महान राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. ते मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी केवळ 5व्या वर्षी आपल्या मावळ्यांसोबत स्वराज्याची प्रतिज्ञा केली होती व त्यांना जनता लाडका राजा, जनता राजा असे म्हणून ओळखले जायचे. जाता जाता एवढंच म्हणेन, जनता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, जनता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले करून गेला, नाव आपले करून गेला. असे या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज नाव हे माझ्या झालं पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.
असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मिसार शिंपी आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज शूर, पराक्रमी आणि महान राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा पराभव केला.
ए, शांत बस ना, ऐका.
त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची केली. त्यांनी जनतेसाठी अनेक कल्याणकारी योजना केल्या. अखेर 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
मी जालिंदर फुगे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला व त्यांच्या आईचे नाव जिजामाता व त्यांच्या वडिलांचे नाव जिजामाता असे होते. आले किती गेले, आले किती गेले, उरून गेला भरारा, संपला नाही संपलाच नाही माझ्या शिवबा दरारा, माझ्या शिवबा दरारा. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. आज 19 फेब्रुवारी राजमाता जाधवांची कन्या भोसलेंची सून, जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबाची माता म्हटली कोट्यातून, हिंदवी स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुही बाबुराव गुटे. आज 19 फेब्रुवारी. धन्यवाद. इतिहासाच्या पानामध्ये आपले नाव कोरून गेले, आपले नाव कोरून गेले. व्यासपीठावरील अध्यक्ष पूजक माझे मित्रमैत्रिणी व सर्वांना नमस्कार. आज 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करतो. सर्वप्रथम जयंतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज मराठ्याचे शूरवीर आणि पराक्रमी असे होते व आणि मराठ्याचे राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. वडिलांचे नाव शहाजीराजे होते. शहाजीराजांनी औरंगजेब, शहाजी खान असे शूर बलिदान दिले. त्यांचा 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. औरंगजेब म्हणला, "हे अल्लाह, तुम्हारे पास नेक इंसान आया है, इसे झटपट में जगह देना, झटपट में जगह देना. डब्बे में डब्बा, डब्बे में केक, डब्बे में डब्बा, डब्बे में केक, मेरा शिवा है लाखों में एक, मेरा शिवा है लाखों में एक." धन्यवाद.
तिथे बंद पडते भल्या भल्याची मती, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्याची मती. अरे मरणाची कुणाला भीती, अरे मरणाची कुणाला भीती. आदर्श राजा आमचे शिव छत्रपती, आदर्श राजा आमचे शिव छत्रपती. आज 19 फेब्रुवारी म्हणजे मानाने, सन्मानाने, अभिमानाने, स्वाभिमानाने आणि वाघासारखं जगायला आणि वागायला शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती होय. प्रथमतः या बाल जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशा या शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करते. छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना. शिवबाचा जन्म झाला आणि कित्येक वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या माथ्यावर धडपडणाऱ्या एक राजपुत्र मिळाला, ज्याने स्वतःच्या धाडसाने, शौर्याने, जिद्दीने नव्हत्याचं होतं आणि होत्याचं नव्हतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला. सर नाही लाभणार राजे, नाही लाभणार राजे शिवबासारखा आम्हाला, नाही लाभणार राजे शिवबासारखा आम्हाला. म्हणून कळकळीने सांगतात सर्व, राजे पुन्हा या जन्माला. म्हणून कळकळीने सांगतात सर्व, राजे पुन्हा या जन्माला, पुन्हा या जन्माला. मित्रांनो, सर्वजण सांगतात राजे पुन्हा जन्माला या, पण मला वाटतं राजमाता होणं अगोदर गरजेचे आहे. कारण जिजाऊंनी रामायण महाभारत सांगून शिवबाला घडवलं, रामायण महाभारत सांगून शिवबाला घडवलं. आजही पण आजच्या काळात पोटातलं बोलणंही ओठावर आलं नसून की हाताच्या ओठावर आलंय. पण शिवजयंती तोंडाने सांगत बसण्यापेक्षा, शिवजयंती तोंडाने सांगत बसण्यापेक्षा मोबाईलवर बोटाने क्लिक करा. क्लिक करणे यालाच म्हणतात ओठावरलं बोलणं बोटावर येणे. 3 एप्रिल 1680 रोजी शिवरायांचे प्राणज्योत मावळली. अशा या शिवरायांच्या राज्यात आपण जन्माला आलो हे आपले भाग्य आहे. आपणही त्यांचे अपेक्षित गुण घेऊन पुढे प्रयत्न केला पाहिजे. जाता जाता एक वाक्य बोलते, एक होता शिवाजी भीती नव्हती जगाची, एक होता शिवाजी भीती नव्हती जगाची, कारण चिंता होती परिणामाची, साथ होती मावळ्यांची, कारण चिंता होती परिणामाची आणि साथ होती मावळ्यांची. शिकवण होती जिजाऊंची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. किनाऱ्याची किंमत समजायला लाटांच्या जवळ जावं लागतं, किनाऱ्याची किंमत समजायला लाटांच्या जवळ जावं लागतं. पाण्याचे मोल कळवण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, पाण्याचे मोल कळवण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं. आणि या शिवाजी महाराजांचे लाख मोल कळवण्यासाठी त्यांचे विचार डोक्यात घ्यावे लागते, त्यांचे विचार डोक्यात घ्यावे लागते. एवढं बोलून मी माझे भाषण थांबवते. जय जिजाऊ, जय शिवराय.
सौ बाघों की शक्ति मिलती है, 100 बाघों की शक्ति मिलती है. आदरणीय मुख्याध्यापक, सम्माननीय शिक्षकगण और मेरे प्यारे भैया और बहनों, आप सभी को 19 फरवरी की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. छत्रपति शिवाजी महाराज एक महान व्यक्ति थे. उनका जन्म 19 फरवरी 1630 को महाराष्ट्र के शिवनेरी दुर्ग पर हुआ था. छत्रपति शिवाजी महाराज का पूरा नाम शिवाजी शाहजी भोसले था. उनके पिता का नाम शहाजी भोसले और माता का नाम जिजाबाई था. छत्रपति शिवाजी महाराज जब छोटे थे, तब उनकी माता जिजाबाई उन्हें अच्छे संस्कार और स्वतंत्रता भी दिया करती थी. छत्रपति शिवाजी महाराज की माता उन्हें भारतीय शूरवीरों की कथाएं सुनाया करती थी, जैसे रामायण, महाभारत, भगवत गीता का पाठ थी। छत्रपति शिवाजी महाराज के दादाजी दादोजी कोंडदेव उन्हें युद्ध नीति सिखाया करते थे। छत्रपति शिवाजी महाराज को स्वयं स्वयं घुड़सवारी आती थी। छत्रपति शिवाजी महाराज जब 15 साल की उम्र के थे, तब उन्होंने अपने साथियों के साथ स्वराज्य स्थापना की प्रतिज्ञा की। छत्रपति शिवाजी महाराज 16 साल की उम्र के थे, तब उन्होंने कोंढाणा किले को जीत लिया था। अंत में 3 अप्रैल 1688 को छत्रपति शिवाजी महाराज का देहांत हुआ। जाते जाते दो शब्द कहना चाहती हूँ, जाते जाते दो शब्द कहना चाहती हूँ। देश के अभिमान शिवाजी, राष्ट्र की शान शिवाजी। देश के अभिमान शिवाजी, राष्ट्र की शान शिवाजी, स्वराज्य का दूसरा नाम शिवाजी, हर हिंदू की पहचान शिवाजी, शिवाजी, शिवाजी। धन्यवाद।
भगव्यांचे रक्त, भगव्यांचा झेंडा, भगव्यांचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचेच भक्त, फक्त आणि फक्त शिवरायांचेच भक्त. मान्यवर वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या शिवभक्त रसिको, अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी आभाळावर शौर्य गाजवले असे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. माता जिजाऊंनी शिवबावर उत्तम संस्कार केले, उत्तम संस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. अरे असे म्हणतात ना, अरे असे म्हणतात ना, ज्या मातीत जन्मलो तिचा रंग आहे सावळा, ज्या मातीत जन्मलो तिचा रंग आहे सावळा, छाती ठोकून सांगतो शिवरायांचाच मावळा, छाती ठोकून सांगतो शिवरायांचाच मावळा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय शिवराय, जय जिजाऊ. गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर माननीय गुरुदेव, वंदनीय गुरुदेव, तसेच येथे सर्व शिवभक्त व रसिक हो, अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी आभाळावर शौर्य गाजवले छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. जिजाऊंनी शिवबावर उत्तम संस्कार केले. शिवबाचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले. जिजाऊंनी स्वप्न पूर्ण करण्यासाठी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची स्थापना केली आणि पुण्याची सत्ता गौरवली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. बाराही काळ बळकट आणि युद्धाच्या जोरावर किल्ले जिंकले.
छत्रपती सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता.
छत्रपती शिवाजी राजे. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित सर्व माझ्या मित्र मैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. नाव कविता आहे. आज 19 फेब्रुवारी आणि आपण छत्रपती शिवाजी यांची जयंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि आदर्श राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान अशा शत्रूचा पराभव केला. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास सोडला. जय जिजाऊ, जय शिवराय.
भक्ती वीर शिवाजी पालनहार, शूरवीरांची आहे भक्ती वीर शिवाजी पालनहार. मावळ्यांनी मनात जागला अभिमान असा राजा महाराष्ट्राची शान. मावळ्यांनी मनात जागला अभिमान असा राजा महाराष्ट्राची शान. आजच्या शिवजयंतीच्या पालन सोहळ्याचे माननीय अध्यक्ष, मंचावरील मान्यवर व पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या इथे जमलेल्या बाल मित्र मैत्रिणींनो, ज्या शिवमय दिवसाची पाहत होते सर्वजण आतुरतेने वाट, ज्या शिवमय दिवसाची पाहत होते सर्वजण आतुरतेने वाट, असा मंगलमय शुभदिन आला, असा मंगलमय शुभदिन आला. दैवत साऱ्या महाराष्ट्राच्या राज्य ज्याचे मनमनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राच्या राज्य ज्याचे मनमनात, अशा या शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊचे पुत्र, गोरगरिबाचे रयतेचे छत्र, हिंदवी संस्थापकाचे ज्यांचे राजे, राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अशा या शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नाव घेताच ज्याच्या अभिमानाने फुलते छाती, नाव घेताच ज्याच्या अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राज्य शिवछत्रपती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राज्य शिवछत्रपती. लढले लढले स्वराज्यासाठी, शत्रू लढले लढले स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषाने केली महाराष्ट्राची माती, धन्य झाली त्या युगपुरुषाने केली महाराष्ट्राची माती. आई जिजाऊचे पुत्र, गोरगरिबाचे रयते छत्र, अशा पहिल्या पहिल्या वेळेस अशा शिवाजी महाराज शिवजयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, पाण्याचे मोल करण्यासाठी दुष्काळ शिरावं लागतं आणि शिवाजी महाराजांचा खरा अर्थ, पाण्याचे मोल करण्यासाठी दुष्काळ शिरावं लागतं आणि शिवाजी महाराजांचा खरा खरा अर्थ समजण्यासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. एवढं बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय जिजाऊ.
साठी आयुष्यभर शत्रूला लढला होता. स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूला लढला होता. प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाला पाडला होता. प्रतापगडाच्या पायथ्याला.
अफजल खानाला पाडला होता. पुण्यात जाऊन शाहिस्ते खानाला पुरता कोंडला होता. पुण्यात जाऊन शाहिस्ते खानाला पुरता कोंडला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्झा राजाशी चातुर्याने लढला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्झा राजाशी चातुर्याने लढला होता. आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता. आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता. महाराष्ट्राच्या मातीत असा युगपुरुष शिवराजा घडला होता. महाराष्ट्राच्या मातीत असा युगपुरुष शिवराजा घडला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत मला छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचे माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे आधी दैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज के शब्द कानावर पडतात ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडते, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो. अशा या मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी तुपे सायंद्र सोनाजी आज मी तुमच्या पुढे एका अशा महान व्यक्तीची गाथा उघडणार आहे ज्यांचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजयसारखी तलवार चालवून गेला आणि निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजयसारखी तलवार चालवून गेला आणि निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ अफजल खानाचा पुतळा पाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलालाही सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतःच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिव छत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत सर्वत्र पसरलेले आहे. कोण होते हे शिवाजी, असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो. इथल्या लोकांना तर सोडाच, पण त्या दऱ्या खोऱ्यांना जरी विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा होता तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा होता तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याची, पराक्रमाची महती सांगणारे व सर्वांना प्रेरणा देणारे आहे. छ 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, व परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय वा वाणी ते जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. कोणे एकेकाळी आम्ही जनावरसारखं जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आमचा आमच्या इथल्या देवावर देखील अधिकार राहिला नव्हता. इथली माणसं आणि जनावर तर दूरच, पण इथल्या मंदिरातील देव देखील येथे सुरक्षित राहिला नव्हता. या दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी तशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या माणसांसोबत लढाई व्हायच्या. यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे.
अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हॉटेल धक्का धगधगता पेटला अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वैद्य तृतीया शके 1551 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊची पुण्याई आली होती फळाला. कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दलितांचा सोहारी जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दलितांचा सोहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवरायांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात सापडणाऱ्या महाराष्ट्राच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव गाजलेले आहे. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची. चिंता नव्हती परिणामाची, त्यांना साथ होती मावळ्यांची. चिंता नव्हती परिणामाची, त्यांना साथ होती मावळ्यांची. आणि शिकवण होती जिजाऊंची, आणि शिकवण होती जिजाऊंची. त्यांची जात होती मर्द मराठ्यांची, त्यांची जात होती मर्द मराठ्यांची. ही देशात लाट होती भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. जाता जाता एवढेच मनास वाटते, जाता जाता एवढेच मनास वाटते, तोंडात करू द्या भक्ती नित्य असू दे, तोंडात करू द्या भक्ती नित्य असू दे. शिवरायांची हीच सारी तत्वे तुझ्या वागण्यातून दिसू दे, तुझ्या वागण्यातून दिसू दे. एवढे बोलून मी माझ्या शिवरायांच्या नावाचा जयघोष करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. धन्यवाद.
मी माझ्या भाषणाला सुरुवात करत आहे. शिवाजी महाराजांची जयंती व पुण्यतिथी म्हणून आपण साजरा करत आहोत. खूप खूप हे आदर्श होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1730 रोजी झाला होता. ते खूप हुशार होते. मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव स्वरा आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर इथे झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे होते. त्यांनी
शांत बसा, दोन भाषण राहिले.
त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि आदर्श राजा होते. छत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज समोर आले. तीन टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे.
जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आज त्यांची जयंती. स्वराज्य स्थापन करणारे शिवाजी महाराज त्या काळी त्याचे किल्ले त्याचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत नंतर कोंढाणा, पुरंदर, राजगड, रायगड, प्रतापगड असे किल्ले जिंकले. शेवटी मी एवढेच म्हणेन की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणारच नाही माझ्या शिवबांचा दरारा. पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याचे आठवण कधी मिटणार नाही, स्वराज्याचे आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रागिनी महेश आगाव आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. सर्वप्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांची खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी व त्यांचे आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवाजी महाराज हे महान राजा होते. त्यांनी स्वराज्य स्थापनेसाठी संघर्ष केला. त्यांच्या गनिमी काव्य नावाची युद्धनीती म्हणून प्रसिद्ध आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन, जय हिंद, जय भारत.
जगदंब प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अतिप्रचंड नेते व वर्ध विष्णू वंदिता शाहू शिवपुत्र भद्रायनाथ.
या राजमुद्रेचा असा अर्थ होतो की प्रतिप्रचंडासारखी वाढत जाणारे विश्वाने वधलेली शहापुत्र शिवाजीची राजमुद्रा लोककल्याणासाठी शोभून दिसते आहे. छाती होती पोलादाची, डोळे त्याचे अंगार, छाती होती पोलादाची, डोळे त्याचे अंगार, असे शिवबांच्या काळजाचे काळजाचे तिचे काळ. स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूला लढला होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाला फोडला होता. पुण्यात जाऊन शाहिस्तेखानाला पुरता कोंडला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्झा राजाशी चातुर्याने लढला होता. आग्र्याला जाऊन खुद औरंगजेबाला भिडला होता. महाराष्ट्राच्या मातीत असा युग पुरुष राजा छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेला होता. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? 36 हत्तीचे बळ असणारे, त्रस्त मुघलांना करणारे, प परंत फिरणारे, ती तिच्या चालणारे, सी शिस्तप्रिय, व वाणीप्रिय, जी जिजाऊचा पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाचे हितचिंतक, जगण्याचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, विश्वासाच्या पानावर आणि मातीच्या कणावर राज्य करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा मराठ्यांच्या कैवारी, शत्रूला पाणी पाजून अफाट स्वराज्य बनवणारे राजा छत्रपती शिवाजी महाराज. वारा दगडालाही पाझर फुटली, वाराही शांत झाला. दगडालाही पाझर फुटली, वाराही शांत झाला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंच्या पोटी वाघ जन्मला, वाघ जन्मला. विजयासारखी तलवार चालू केला आणि दुसऱ्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजयासारखी तलवार चालू केला आणि दुसऱ्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ ने केला अफजल खानाचा गोंधळ काढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा राजा शिवराय होऊन गेला. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली आणि यापुढे त्यांनी स्वराज्य निर्माण करत गेले. हे स्वराज्य करताना त्यांना अनेक संकट आले, पण ते डगमगले नाहीत, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची. जसे की तानाजी मालुसरे, बळवंत नाईक असे अनेक अनेक मावळ्यांनी आपल्या जीवाचे बलिदान दिले. त्यातलाच तुम्हाला एक प्रसंग मी सांगणार आहे. तानाजी मालुसरे. असेच एकदा तानाजी मालुसरे शिवाजी महाराज भेटण्यास गेले आणि म्हणाले, राजे, रायबाचं लगीन काढलंय. राजा, जोपर्यंत तुम्ही माझ्या रायबाच्या डोक्यावर अक्षता टाकत नाही ना, तोपर्यंत माझ्या रायबाचं लगीन करत नसतो बरं का.